महाराष्ट्रातील मतचोरीचाही राहुल गांधींकडून पर्दाफाश करण्यात आला असल्याचं आज काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आलं. महायुतीला सत्तेत राहण्याचा अजिबात अधिकार नाही, फडणवीसांनी तात्काळ राजीनामा द्यावा असं आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ठाण्यात बोलताना सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघातील 6000 मतांची चोरी उघड झाल्यानंतर पोलिसांकडून FIR दाखल करण्यात आला आहे. मतचोरी करून लोकशाहीला हरताळ फासणाऱ्या भाजप आणि नरेंद्र मोदींना भारताचा नेपाळ आणि श्रीलंका करायचा आहे, अशी टीका देखील श्री सकपाळ यांनी केली. GST सुधारणा हा राहुल गांधींच्या दूरदृष्टीचा विजय असून काँग्रेसला 22 तारखेला राज्यभर पेढे वाटून विजय साजरा करणार आहे. कोकण विभागाची आढावा बैठक ठाण्यात संपन्न झाली. यावेळेस संघटना विस्तारावर भर देण्यात आला असून स्थानिक निवडणुकीत आघाडीचा निर्णय स्थानिक नेत्यांवर सोपवण्यात आला असल्याचं देखील या निमित्ताने स्पष्ट करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला कोकण विभागातील शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळेस अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव UB Venkatesh, माजी खासदार कुमार केतकर, प्रदेश उपाध्यक्ष संघटन आणि प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, प्रदेश कोषाध्यक्ष अभय छाजेड, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोडविलकर, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रम चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.